तुमच्या केसात फुलं नसतात, सिंपल आंबाडा. मला तसं आवडतं. आता या आजकालच्या कार्ट्या डोक्याच अगदी फ्लॉवर पॉट करून टाकतात. तुम्हाला आवडलं ना हे फूल?
अर्ध फुल तर तुम्हीच खाल्लेत बाळटक्के. तुम्हाला आवडलं ना?
नाही नाही, कच्च्या गुलाबाला तशी काय चव नसते. त्याचा गुलकंद मला आवडतो.
अच्छा, मग असं करा, हे फुल सुद्धा तुम्हीच ठेवून घ्या आणि गुलकंद करा आजपासूनच.
हा हा, असं म्हणताय ना?
अं, बरं, आता मी निघते. हा.
नाही नाही नाही, अहो अहो निघाला कुठे? माझं महत्वाचं हे अजून तसंच राहिलंय, पण समजतच नाही. एकदम हाच होतो बघा, म्हणजे ब्लॅकआउटच होतो. कशी ही करावी काय कळत नाही, एकदम फ्युजच जातो. नाही नाही, आता नाही जाऊ देणार, आता नाही जाऊ देणार. आता सगळं सांगतोच मी तुम्हाला. देशपांडे बाई, तुमच्या आणि माझ्या, म्हणजे माझ्या आणि काय,
कुठे काय?
हा आत्ता आला याच्यात, तुमच्या आणि माझ्या काही व्यथा आहेत त्या मी तुम्हाला सांगणार होतो.
पण मगाशी जे काय म्हणाला त्यात व्यथा सांगून झाल्या तुमच्या.
नाही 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 नाही, अहो त्या प्राध्यापकाच्या या त्या थोड्या खाजगी आहेत, पर्सनल या.
हं?
देशपांडे बाई, माझ्या एकंदरीत हे आलंय की I am अगदी हे, माझ्या ह्याच्यात एक प्रकारची ही निर्माण झालेली आहे, पो पोकळी पोकळी निर्माण झालेली आहे.
हं?
म्हणजे पूर्वीपासून आहेच, पण आता आता जास्त हे व्हायला लागलं. फार लोनली लोनली वाटतं, मन उदास असतं, विषण्ण. नाही, पण एकंदर आयुष्याबद्दल मी हा नाहीये. No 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 no, अजिबात निराश नाहीये. अहो माझ्या सगळ्या ह्या अगदी स्वतःच्या ह्याच्यावर ह्या केलेल्या आहेत मी. हा, म्हणजे माझ्या सगळ्या अम्बिशन्स स्वतःच्या कर्तबगारीच्या जोरावर पूर्ण केलेल्या आहेत. अहो एम ए झालो, तोही फर्स्ट क्लास. लगेच नोकरी मिळाली, ती सुद्धा फर्स्ट क्लास कॉलेजमध्ये. लगेच लग्न झालं, बायकोही फर्स्ट क्लास मिळाली. मुलगा झाला, तोही फर्स्ट क्लास. म्हणजे अगदी लग्न झाल्यापासून दहा महिन्याच्या आत.
हं?
नशिबानं दगा दिला हो.
का हो, काय झालं?
सहा महिन्याचा होऊन मुलगा वारला.
अरे
पण मी डगमगलो नाही हा, मी अजिबात डगमगलो नाही, अजिबात डगमगलो नाही. मी आमच्या हिला सांगितलं, हे बघ तू असं हे सोडू नकोस, मुलगा गेला ना जाऊ दे जाऊ दे, अगं तुला मी आहे, दहा महिन्याच्या आत दुसरा हा होतो की नाही बघ. म्हणजे मी प्रयत्नवादी माणूस आहे ना, प्रयत्न करीत राहिल्याने यश मिळणारच. अगदी ह्याच्यात ही करून तिला सांगितलं, पण पुन्हा नशिबानं दगा दिला हो.
का, परत काय
सहा महिन्याच्या आत आमची ही सुद्धा त्या सर्पाने केली.
अरे देवा.
आता बोला, कितीही प्रयत्नवादी असला माणूस तरी असल्या ह्या समोर काय करणार? मन विटून गेलं. दोन चार ह्या सांगून आल्या होत्या, त्यांना नाही म्हणून सांगितलं.